मकर संक्रांतीला तिळाचे विशेष महत्त्व आहे, कारण तिळाच्या माध्यमातून शरीराला ऊर्जा मिळते आणि थंडीत ऊब टिकून राहते. म्हणून संक्रांतीला तिळाचे लाडू, कडक वड्या, तीळ पापडी, तीळ पोळी असे विविध पदार्थ बनवले जातात. आज आपण मकर sankranti स्पेशल गुळाचा पाक तयार न करता तिळाची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही तिळाची वडी अगदी मऊसूद आणि दाणेदार तयार होते. लहान मुलांपासून अगदी वयस्कर व्यक्तीसुद्धा ही वडी खाऊ शकतील इतकी मऊसूद तयार होते. तसेच 15 ते 20 दिवस आरामात टिकते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Soona's food cornerमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता कोणालाही जमणारी न बिघडणारी तिळाची वडी कशी करायची ते पाहूयात. सर्वात आधी आपण तीळ भाजून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये 1 वाटी पांढरे तीळ घालायचे आहेत. मी या ठिकाणी बिना पॉलिशचे तीळ वापरत आहे. तुम्ही पॉलिशचे तीळ वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे घातलेले 1 वाटी पांढरे तीळ अगदी कमी आचेवरती सतत हलवत साधारण 3 ते 4 मिनिटं खमंग भाजून घ्यायचे आहेत. हे तीळ भाजत असताना मध्ये कुठेच कढई सोडायची नाही, असं सतत परतत राहायचं आहे, जेणेकरून तीळ सर्व बाजूंनी एकसारखे भाजले जातील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तीळ तडतड उडायला लागले आहेत. या ठिकाणी 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत. तिळाचा हलकासा रंग बदललेला आहे. तर या ठिकाणी तीळ तळतळ उडायला लागलेले आहेत आणि तिळाचा हलकासा रंग बदललेला आहे. याच रंगावरती तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजून घेतलेले तीळ एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता पुन्हा याच कढईमध्ये ज्या वाटीने तीळ मोजून घेतले होते त्याच वाटीने मोजून 1 वाटी शेंगदाणे कढईमध्ये घालून घेऊयात. आता हे शेंगदाणे देखील अगदी मंद आचेवरती सतत हलवत खरपूस आणि खमंग भाजून घेऊयात. 4 ते 5 मिनिटं अगदी कमी आचेवरती शेंगदाणे देखील खरपूस आणि खमंग भाजून घेतलेले आहेत. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणे ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. भाजून घेतलेले पांढरे तीळ आणि भाजून घेतलेले शेंगदाणेसुद्धा पूर्णपणे थंड झालेले आहेत. शेंगदाणे थंड झाल्यानंतर मी त्याची साल काढून घेतलेली आहे. तुम्ही वरच्या सालासकट हे शेंगदाणे वापरू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले सर्व पांढरे तीळ घालायचे आहेत. तीळ पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये घाला. आता झाकण लावून बंद चालू बंद चालू करत छान तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, तिळाची एकदम बारीक पावडर तयार करायची नाही. थोडेसे तीळ रवाळच बारीक करून घ्यायचे आहेत. आता हे बारीक करून घेतलेली सर्व तिळाची पावडर एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता पुन्हा याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले सर्व शेंगदाणे घालायचे आहेत.
झाकण लावून मिक्सरला बंद चालू बंद चालू करत शेंगदाण्याची थोडीशी जाडसर पावडर तयार करून घ्यायची आहे. एकदम देखील बारीक पावडर करून घेऊ नका. तिळाची पावडर काढून घेतलेल्या भांड्यामध्ये हे बारीक करून घेतलेले शेंगदाण्याची पावडर देखील काढून घेऊयात. मी अशा ताटामध्ये तिळाची वडी सेट करणार आहे, त्यामुळे सर्वात आधी ताटाच्या तळाला व्यवस्थित सर्व बाजूंनी तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून तिळाची वडी अगदी व्यवस्थित डिमोल्ड होईल. हे पहा, या पद्धतीने अशा प्रकारे सर्व तूप मी ताटाला लावून घेतलेले आहे. आता आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप थोडंसं वितळलं की ज्या वाटीने तीळ आणि शेंगदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीने मोजून 2 वाटी साधा कापून घेतलेला गूळ घालायचा आहे. गूळ घेताना चिक्कीचा गूळ अजिबात वापरायचा नाही, साधाच गूळ वापरायचा आहे. गूळ असा कापून घेतला की गूळ लवकर वितळतो. अशा प्रकारे 1 वाटी तीळ आणि 1 वाटी शेंगदाण्यासाठी त्याच वाटीने मोजून बरोबर 2 वाटी गूळ घाला. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. सर्व साहित्य मोजण्यासाठी तुमच्या घरातील कोणत्याही एका वाटीचा वापर करा, जेणेकरून तिळाची वडी अगदी परफेक्ट तयार होईल. आता हा घातलेला सर्व गूळ मंद आचेवरती चांगला वितळून घ्यायचा आहे, मेल्ट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता हळूहळू गूळ वितळण्यास सुरुवात झालेली आहे. चला तर गूळ चांगला वितळून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी मंद आचेवरती घातलेला 2 वाटी गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. गुळाचा एकही खडा शिल्लक राहिलेला नाही. मस्त असा गूळ वितळून तयार आहे. गुळाचा पाक वगैरे अजिबात तयार करायचा नाही. असा गूळ वितळला की लगेचच आपण तयार करून घेतलेली तिळाची आणि शेंगदाण्याची पावडर हे सर्व फटाफट कढईमध्ये घालायचं आहे. ही कृती अगदी फास्ट करायची आहे. गॅस या ठिकाणी कुठेही मोठा करायचा नाही. अगदी कमी आचेवरती घातलेले हे सर्व साहित्य वितळून घ्यायचे आहे. गुळामध्ये फटाफट मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता घातलेले तीळ आणि शेंगदाण्याची पावडर हळूहळू गुळाच्या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहे. ही कृती आपल्याला अगदी फास्ट करायची आहे. असं व्यवस्थित मिक्स झालं की लगेचच गॅस बंद करायचा. गॅस कुठेही चालू ठेवायचा नाही, नाहीतर तुमचे मिश्रण कडक होऊ शकते आणि तिळाची वडी व्यवस्थित सेट होणार नाही किंवा मिश्रण खाली तळाला लागूसुद्धा शकते. असं मिश्रण व्यवस्थित एकजीव झालं की लगेचच तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये तयार करून घेतलेले सर्व मिश्रण घालायचे आहे.
एखाद्या स्पॅच्युलाच्या, एक वाटीच्या किंवा ग्लासच्या मदतीने हे सगळं मिश्रण एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने हे मिश्रण गरम गरम असतानाच लगेच असे ताटामध्ये घालून घ्यायचे आणि फटाफट एकसारखं पसरवून घ्यायचे आहे. ही कृती अगदी फास्ट करायची आहे. हे मिश्रण गरम गरम असतानाच हे सर्व आपल्याला करायचे आहे. जर तुमचं मिश्रण थंड झालं तर तुमची तिळाची वडी बरोबर होणार नाही. त्यामुळे गरम गरम असतानाच तयार करून घेतलेले मिश्रण एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. मी ग्लासच्या बुडाला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही वाटीने सुद्धा हे मिश्रण एकसारखं करून घेऊ शकता, जेणेकरून तिळाच्या वडीची लेवल अगदी व्यवस्थित तयार होईल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मस्त अशी तिळाची वडी ताटावरती पसरवून घेतलेली आहे. मिश्रण अजूनही गरमच आहे. यावरती मी थोडेसे भाजून घेतलेले तीळ घालून घेते आहे. यामुळे तिळाची वडी दिसायला छान दिसेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, नाही घातले तरीही चालेल. तीळ घातल्यानंतर थोडंसं आपण त्याला प्रेस करून घेऊयात, म्हणजे तीळ व्यवस्थित त्याला चिटकून राहतील. अशा प्रकारे ग्लासने किंवा वाटीने आपण हे असं व्यवस्थित वरून फिरवून घेऊयात, एकसारखं करून घेऊयात. आता या वडीचे मिश्रण फार गरम आहे. अगदी 3 ते 4 मिनिटं आपण ही वडी थंड करून घेऊयात. वडी पूर्णपणे देखील थंड करून घ्यायची नाही. वडी थोडीशी गरम गरम असतानाच आपल्याला वडी कट करून घ्यायची आहे, कारण मिश्रण जर का तुम्ही पूर्णपणे थंड करून घेतले तर त्याचे व्यवस्थित काप होणार नाहीत. त्यामुळे ही वडी हलकीशी गरम असतानाच आपल्याला कट करून घ्यायची आहे. या ठिकाणी 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. वडी हलकीशी थंड झालेली आहे, थोडी गरमच आहे. आता एका सुरीच्या मदतीने ही वडी कट करून घेऊयात. सुरीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे वडीचे मिश्रण सुरीला चिकटणार नाही. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मस्त अशी वडी कट करून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने तुम्हाला आवडत असतील तसे मोठे किंवा छोटे काप तयार करून घेऊ शकता. मी या ठिकाणी मध्यम आकाराची वडी कट करून घेणार आहे. चौकोनी शेपमध्ये वडी कट करणार आहे. मस्त अशी वडी या ठिकाणी कट होत आहे. अशा प्रकारे मी वडी कट करून घेतली आहे. आता ही वडी हलकीशी गरम आहे, त्यामुळे लगेचच आपल्याला ही डीमोल्ड करायची नाही. ही वडी अशीच अर्धा ते 1 तासासाठी साईडला ठेवून देऊयात. या ठिकाणी 1 तास झालेला आहे. वडी देखील पूर्णपणे थंड झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी पहा, वडी काय मस्त निघालेली आहे, कुठेही ताटाला चिकटलेली नाही.
मस्त असे वडीचे काप अख्खेच्या अख्खे निघालेले आहेत. हे पहा, वडीला रंग देखील काय सुंदर आलेला आहे. मस्त दाणेदार आणि मऊसूत वडी या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्हाला या ठिकाणी काही वड्या मी डिमोल्ड करून दाखवते. ताटाला असं तूप लावून घेतलं की वड्या अख्ख्याच्या अख्ख्या निघतात. अजिबात कुठेही वडी ताटाला चिटकून राहत नाही. मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मी या ठिकाणी एक वडी तोडून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अगदी मऊसूद आणि दाणेदार वडी तयार झालेली आहे. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा ही वडी खाऊ शकतात. इतकी मऊसूद आणि चविष्ट तयार झालेली आहे. आणि विशेष म्हणजे ही वडी 15 ते 20 दिवस आरामशीर टिकते. तीळ आणि गूळ हे दोन्ही उष्ण पदार्थ असल्याने थंडीच्या दिवसात शरीराला ऊर्जा देतात आणि थंडीपासून बचाव करतात. संक्रांतीच्या सणाला तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणून तिळगुळ वाटण्याची परंपरा आहे. त्यामुळे आपण तिळाचे लाडू, तिळाच्या कडक वड्या, तीळपापडी, तीळपोळी असे विविध पदार्थ बनवतो. तर या संक्रांतीला तुम्ही अशी ही अगदी मऊसूद दाणेदार वडी घरी नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव आमच्याबरोबर शेअर करा. तुम्हाला जर का माझे व्हिडिओज पाहायला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.